ऑगस्ट महिना सुरू झाला असून या महिन्यात आपल्या कालगणनेप्रमाणे श्रावण महिनाही सोमवारी 5 ऑगस्टपासून सुरू झाला आहे. या महिन्यात अनेक चांगले योग तयार होत असून त्याचा काही राशींना चांगलाच फायदा होणार आहे, तर काही राशींनी सावध राहण्याची गरज आहे. यंदा श्रावण महिन्यात 5 सोमवार येत आहेत. तसेच शुक्रादित्य योग, बुद्ध्यादिक योग, नवपंच योग, गजकेसरी योग, कुबेर योग, शशयोग, त्रिग्रही योग आणि लक्ष्मी नारायण योग यासारखे शुभ योग जुळून येत आहेत. या महिन्यात त्रिग्रही योग आणि लक्ष्मी नारायण योगांचा अनेकांना फायदा होणार असून त्यांची तिजोरी भरणार आहे. 31 जुलै रोजी शुक्र सिंह राशीत प्रवेश करत आहे, तर या राशीत बुध आधीपासूनच आहे. शुक्र आणि बुध हे दोन ग्रह एका राशीत येत असल्याने लक्ष्मी नारायण शुभ योग तयार होत आहे. तसेच सूर्य 16 ऑगस्ट रोजी स्वराशीत म्हणजे सिंह राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे सूर्याचा स्वराशीला प्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे. सूर्याचा सिंह राशीत प्रवेश झाल्यावर शुक्र आणि सूर्याचा शुक्रादित्य योग तयार होत आहे. हा एक राजयोग मानला गेला आहे. या योगाची काही राशींना शुभ फल मिळणार आहेत. या काळात या राशींवर भोलेनाथ शिवशंकर यांचीही कृपादृष्टी राहणार आहे. त्यामुळे या राशींची आतापर्यंत अडकलेली कामे मार्गी लागण्याची शक्यता आहे. तसेच कामाच्या ठिकाणी चांगले सहकार्य देखील मिळणार आहे. या राशींना या योगाचा फायदा होणार आहे, ते चला जाणून घेऊया. पहिली रास आहे मेष. 4 ग्रहांच्या राशी बदलात विद्यार्थ्यांना शैक्षणिकदृष्ट्या प्रगतीदायक यश मिळणार आहे. आपण केलेले नियोजन सुरळीत पार पडेल. कोर्ट कचेरीच्या कामांसाठी काळ अनुकूल आहे. आपण विवाहाच्या विचारात असाल तर तुळसी विवाहानंतर विवाह योग आहे. विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांमध्ये सहभाग घेतला तर नक्कीच यश मिळेल. नोकर वर्गाने वरिष्ठांशी संयमाने वागावे लागणार आहे. आपली बदली मनाविरुद्ध होण्याची संभावना आहे. सुशिक्षित तरुण बेरोजगारांना नोकरीची संधी मिळणार आहे. व्यावसायिकांनी भागीदारी न करणे योग्य आहे. व्यवसायात आपणास अपेक्षित फायदा न झाल्याने आपण चिंतित असाल. भागीदारी व व्यवहार करताना काळजी घेणे गरजेचे आहे. कर्जामुळे आपणास त्रास जाणवेल. महिन्याच्या मध्यान्ह काळानंतर अनुकूल ग्रहमान लाभणार आहे. त्यामुळे व्यावसायिक समाधानी असतील. नातेवाईक, मित्रमंडळी यांची साथ उत्तम मिळेल. व्यावसायिकांनी व्यवसायात गुंतवलेले भांडवल फायदेशीर ठरेल. नवीन घराची खरेदी करण्यास काळ अनुकूल आहे. दुसरी रास आहे मिथुन. मिथुन राशीला या महिन्यात नशिबाची चांगली साथ मिळणार आहे. या महिन्यात कुटुंबियांचे सहकार्य मिळणार आहे. नोकरदारांना पदोन्नतीसह नवीन संधी मिळतील. नोकरी, धंदा, व्यापार असणाऱ्यांना याआधी केलेल्या गुंतवणुकीतून चांगला नफा होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील वातावरण उत्साही असल्याने घरात प्रसन्न वातावरण असेल.
विद्यार्थ्यांनी या काळात अभ्यासावर लक्ष केंद्रित केल्यास त्यांना अधिक फायदा होणार आहे. लेखक वर्गासाठी काळ अतिशय अनुकूल आहे. आपली मानसिक स्थिती उत्तम राहील. नोकरदारांनी आपल्या ओळखीचा फायदा होईल. आपल्याला नवीन घर, वाहन घेण्याचा योग आहे. आपल्यासमोर नवीन व्यवसायाचे प्रस्ताव इतर व्यावसायिक मांडतील. संतती योग आहे. आपल्या आयुष्यातील अनपेक्षित शुभप्रद घटना घडतील. व्यावसायिकांना काळ अनुकूलच आहे. तिसरी रास आहे सिंह. सिंह या राशीत अनेक शुभयोग तयार होत असल्याने ही या महिन्यातील लाभदायक रास ठरणार आहे. या राशीला सर्व बाजूंना मदत मिळणार असून सर्वच क्षेत्रात फायदे होणार आहेत. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची अनेक संधी समोर येतील. करिअरमध्ये मोठा आणि महत्त्वाचा पल्ला गाठण्यात यश मिळेल. स्वतःच्या राशीत सूर्य आणि शुक्र असल्याने आत्मविश्वास वाढणार आहे. मात्र अति आत्मविश्वासामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. वडिलोपार्जित मालमत्तेचे वाद सुटण्याची शक्यता आहे. तसेच गुंतवणुकीतून चांगला लाभ होण्याचे योग आहेत. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच लग्नाचे प्रस्ताव येण्याचीही शक्यता आहे. विद्यार्थ्यांनाही या काळात मित्रांची मदत होणार आहे. त्यामुळे हा महिना सिंह राशीसाठी लाभदायक ठरणार आहे. त्यानंतरची रास आहे तूळ. तूळ राशीच्या लाभस्थानात महत्त्वाचे योग तयार होत असल्याने अचानक धनलाभाचे योग तयार होत आहेत. तसेच अनेक आर्थिक समस्या मार्गी लागणार आहेत. मात्र या काळात अनाठाई किंवा वायफळ खर्च टाळण्याची गरज आहे. उत्पन्न वाढवण्याची शक्यता असल्याने पैशांची चणचण भासणार नाही. तसेच या काळात खरेदीकडे कल वाढण्याची शक्यता आहे. व्यापार, उद्योग, धंदा असलेल्यांना व्यापार वृद्धीसाठी अनेक चांगल्या संधी मिळणार आहेत. तसेच परदेशातील नातेवाईक आणि कुटुंबियाकडून चांगली बातमी मिळण्याचे योग आहेत. त्यानंतरची रास आहे धनु. धनु राशीच्या भाग्यस्थानात त्रिग्रही लक्ष्मी नारायण आणि शुक्रादित्य योग तयार होत असल्याने या काळात धनु राशीला नशिबाची चांगली साथ मिळणार आहे. तसेच या राशीचे नेतृत्व गुण दिसून येणार आहेत. कुटुंबातील जुने वाद मिटल्याने घरात चांगले वातावरण निर्माण होणार आहे. परदेशात जाण्याची इच्छा असलेल्यांना चांगली संधी मिळण्याची योग आहेत. भाग्यस्थानात चांगले योग असल्याने धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. रखडलेली अनेक कामे मार्गी लागण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे धनु राशीसाठी हा महिना फायद्याचा ठरणार आहे. कन्या राशी. कन्या राशीच्या 12व्या स्थानात हे योग होत असल्याने खर्च वाढणार आहेत. मात्र काही ठिकाणी चांगल्या संधीही मिळणार आहेत. धार्मिक कामात आणि पूजापाठ यामध्ये आवड वाढेल. ध्यानधारणा केल्यास मनःशांती मिळणार आहे. नोकरीत सहकाऱ्यांची मदत मिळणार आहे. या काळात प्रवास होण्याची शक्यता असून प्रवासातून लाभ होण्याची शक्यता आहे.
तसेच घरातही आनंदी वातावरण असेल. त्यानंतरची रास आहे मकर. आर्थिक लाभही आपणास उत्तम होणार आहे. व्यवसायामध्ये भागीदारांकडून आपणास आर्थिक आवक चांगली होईल. आरोग्याच्या तक्रारी किरकोळ आहेत म्हणून दुर्लक्ष करू नका. महिला वर्गास शासनाकडून सन्मान मिळेल. त्याचबरोबर आर्थिक लाभही उत्तम होईल. पैशांची आवक आपल्या अपेक्षेप्रमाणे असल्याने आपण आनंदी असाल. आपण आपल्या बोलण्यावर संयम ठेवाल तर बऱ्याच समस्या कमी होतील. विद्यार्थ्यांनी चिडखोरपणा वाढू देऊ नये. कुटुंबामधून आपणास सुवार्ता मिळणार आहे. आपल्याला अपेक्षित व्यवहार योग्यरित्या पार पडणारे ग्रहमान आहे. व्यापारी वर्गास खरेदीपासून व्यवसायात अनपेक्षित फायदा होईल. संतती प्राप्तीचे योग उत्तम आहेत. सुशिक्षित बेरोजगारांसाठी नोकरीची संधी मिळेल. नोकरीत वरिष्ठ आपल्यावर मर्जी ठेवणार आहे. इच्छित नोकरी आपणास मिळण्यास काहीच शंका नाही. महिलांना काळ अनुकूल आहे. जोडीदाराशी मतभेद टाळावेत. वाहन आणि घर खरेदीचा योग जुळत आहे. कर्क राशी. कर्क राशीसाठी अनुकूल असून द्वितीय म्हणजे या राशीच्या दुसऱ्या भागात सिंह राशीत 16 ऑगस्टपासून तयार होणाऱ्या शुक्रादित्य योगाचा या राशीला चांगला फायदा होणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या उत्तरार्धात या राशींना अचानक धन लाभाचे योग तयार होत आहेत. महिन्याच्या सुरुवातीच्या काळात खडतर मेहनत केल्यास उत्तरार्धात त्यांचे चांगले परिणाम दिसणार आहेत. या काळात विद्यार्थ्यांना अपेक्षित यश सहज मिळणार आहे. राजकारण आणि समाजसेवेशी संबंधित असणाऱ्या लोकांची प्रतिमा उंचावणार आहे. त्यामुळे हा महिना कर्क राशीसाठी यशाचा आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढवणारा ठरणार आहे. तसेच 16 ऑगस्ट नंतर अडकलेले पैसे मिळण्याची तसेच रखडलेली कामे मार्गी लागण्याची शक्यता आहे. तसेच वाणी स्थानात होणाऱ्या महत्त्वाच्या योगाने तुम्ही तुमच्या बोलण्यातून इतरांवर प्रभाव पाडू शकाल.